राष्ट्रीय लोकन्यायालयात ऐतिहासिक तडजोड. अपघात प्रकरणात सॉफ्टवेअर इंजिनियरच्या कुटुंबाला दीड कोटींची नुकसान भरपाई. पुसद राष्ट्रीय लोकन्यायालयाच्या माध्यमातून जिल्हा पातळीवर एक ऐतिहासिक तडजोड घडली आहे. गोवा येथे दोन हजार एकोणीसमध्ये झालेल्या अपघातात मृत्यू झालेल्या अठ्ठावीस वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियर स्नेहल हिच्या कुटुंबाला नॅशनल इन्शुरन्स कंपनीकडून एक कोटी चाळीस लाख रुपयांची नुकसान भरपाई चेक स्वरूपात मिळाली. या तडजोडीमुळे लोकन्यायालयाची जलद आणि सामोपचाराने न्याय देणारी संकल्पना अधिक बळकट झाल्याचे अधोरेखित झाले. या प्रकरणात स्नेहलचे पती चंद्रशेखर रामचंद्र हिंगणकर, वय बत्तीस, आई व भाऊ यांना एक कोटी चाळीस लाख रुपयांची भरपाई देण्यात आली. सुरुवातीला सहा कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा दावा दाखल करण्यात आला होता, मात्र दोन्ही पक्षकारांच्या संमतीने हा दावा सामोपचाराने निकाली काढण्यात आला. तडजोडीचा हा निर्णय लोकन्यायालयातील आजचा सर्वात मोठा निकाल ठरला. या प्रकरणात तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा तथा जिल्हा व सत्र न्यायाधीश एस जे रामगडिया, पॅनल प्रमुख न्यायाधीश एस एन शाह, पॅनल सदस्य ॲडव्होकेट छाया देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यवाही झाली. अर्जदार पक्षाचे वकील ॲडव्होकेट मनोज घाडगे, माजी अध्यक्ष पुसद वकील संघ व नॅशनल इन्शुरन्स कंपनीकडून panel advocate Atul Chiddarwar, chief regional manager Bhavana Bidchandani व लीगल ऑफिसर प्रवीण काकडे यांनी सामोपचार घडवून आणण्यासाठी पुढाकार घेतला. लोकन्यायालयामुळे वर्षानुवर्ष चालणारे वाद टाळून पक्षकारांना जलद, न्याय्य व समाधानकारक तोडगा मिळतो, असे प्रतिपादन तालुका विधी सेवा समितीच्या अध्यक्षा रामगडिया यांनी केले. या यशस्वी तडजोडीमुळे न्यायप्रणालीवरील ताण कमी होण्यासोबतच सर्वसामान्य नागरिकांमध्ये लोकन्यायालयावरील विश्वास अधिक दृढ झाला आहे. तडजोडीचा चेक मिळताच मृतक स्नेहलचे पती, आई व भाऊ यांनी समाधान व्यक्त केले. तारखांवर तारखा खेळून वेळ वाया घालवण्याऐवजी लोकन्यायालयाच्या माध्यमातून जलद व न्याय्य तोडगा मिळणे हे अधिक फायदेशीर आहे, असे अर्जदार पक्षाचे वकील ॲडव्होकेट मनोज घाडगे यांनी नमूद केले. या तडजोडीसाठी तालुका विधी सेवा समितीचे प्रमोद भुयर, ढाले, जगदीश जाधव, दीपक रणबावळे, सूर्यवंशी, एस एन सोनटक्के यांनी अथक परिश्रम घेतले.
ते मॅटर डिसाईड केलेलं आहे. त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट क्लेमचं मॅटर आहे आणि त्यामध्ये जे अप्लिकंट आहे त्यांची मुलगी वय वर वर्ष अठ्ठावीस वर्षाची होती फक्त. ती आय टीमध्ये जॉब करायची आणि तिचा गोवा येथे ॲक्सिडेंट झाला होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या ज्या मॅडम आहे त्यांनी म्हणजे त्याच्या ती जी मयत झाली होती मुलगी तिच्या आईनी क्लेम दाखल केलेला आहे. एकूण तीन कोटीचा क्लेम दाखल केला होता आणि त्यामध्ये म्हणजे ती एक तर आय टीमध्ये जॉब करायची, तिचं पेमेंट पण भरपूर होतं तेव्हा आणि त्यामध्ये तिचं डेथ झाल्यामुळे त्यांनी क्लेम दाखल केला आहे आणि आज रोजी त्याच्यामध्ये दोन्ही पार्टीमध्ये समेट घडवून तो जो तीन कोटीचा जो दावा होता तो एक एक कोटी चाळीस लाखामध्ये डिसाईड झालेला आहे. आणि मला असं वाटते आपल्या पुसद कोर्टाच्या इतिहासामध्ये हा सगळ्यात मोठा एम एस सी टीचा क्लेम आहे. आणि आज हे सर्व श्रेय आमच्या जजेसला जाते, कारण त्यांनी स्वतः खूप म्हणजे इन्शुरन्स कंपनीला म्हणजे त्यांना मध्यस्थी घेऊन आणि अप्लिकंट या दोन्ही पार्टीला समजावून समजावून वगैरे दोन दिवसापासून त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि त्या मेहनतीचं आज फळ मिळालं आहे. दोन्ही पण पार्टी राजी आहे. आज आज अप्लिकंटला एक लाख एक कोटी चाळीस लाख मिळत आहे. आणि ही मला असं वाटते पुसदच्या इतिहासामध्ये पहिलीच घटना आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंत पुसदच्या न्यायालयात क्लेम मंजूर झालेला नाही आहे. तर याचं क्रेडिट आमच्या सर्व जजेसला जातात, सर्व स्टाफला जातात, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी खरोखर आमचे ॲडव्होकेट घाटगे साहेबांनी क्लेम दाखल केला होता, याचं श्रेय साहेबांना पण जाते आणि सगळ्या जजेसला आणि इन्शुरन्स कंपनी आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सर सर सर्व यांना याचं श्रेय जाते. आणि जी पार्टी आहे त्यांनी पण कॉम्प्रोमाइज केलं आणि इन्शुरन्स कंपनी पण ते दोघांनी मिळून जे तडजोड झालेली आहे त्यांना पण श्रेय जाते. एवढं बोलून.
केस हो वो हम ये लोक अदालत में हम सेटल कर सकें. जैसे कह रहे थे कि ये केस लास्ट पाँच साल से चल रहा है, हम भी बहुत कोशिश करते हैं कि जो भी केस हो वो इस तरीके लोक अदालत में अगर सेटल होता है तो वो डिस्पोजल भी जल्दी होता है और एक विन विन सिचुएशन हम सबके लिए हो जाती है, कोर्ट के लिए भी, इंश्योरेंस कंपनी के लिए भी. यहाँ पे जो इनिशिएटिव रामगढ़िया मैडम ने और शाह मैडम ने लिया है उसके लिए मैं बहुत अ, मतलब थैंकफुल हूँ. From the insurance company point of view also बहुत ज़्यादा हम ग्रेटफुल हैं क्योंकि हमारे भी केसेस डिस्पोज होते हैं और अ, मतलब फैमिली को ये अ, जो भी कंपनसेशन जाता है वो उनके टाइमली उनकी हेल्प हो जाती है उससे. बस अ, इसी तरीके से हम इंश्योरेंस कंपनी भी काम करते हैं for the welfare and the social security. जो हमारा मेजर है, जो गवर्नमेंट की तरफ से हमको डायरेक्शंस आते हैं वो हम प्योरली फॉलो करके हम कोशिश करते हैं जितना हो सके हम कंपनसेशन हमारे तरफ से हम एक फेयर कंपनसेशन देने की कोशिश करते हैं. और इस केस में भी हम लोगों ने जो मेहनत की है, हमारे कलीग्स ने भी ऑफिस में जो डिफरेंट टाइप्स ऑफ बहुत सारे रेस्ट्रिक्शंस, बहुत चैलेंजेस हमें भी आती हैं, लेकिन वो सब चीज़ें हम लोगों ने मतलब थोड़ा सा बोल सकते हैं उनको हमने ओवरलुक भी किया है बहुत चीज़ों को और एक ऐसा एक डिसीजन लिया है जहां हमने सोचा कि नहीं, ये कंपनसेशन हमारे लिए भी फेयर है और जो फैमिली ऑफ the diseased है उनके लिए भी ये फेयर कंपनसेशन है. I am sorry कि एक लाइफ चली गई है, but God is with us, बस यही बोल के thanks to the जजेस.
आणि याच एका धाग्याला धरून मी मुनेश्वर मॅडमना सांगितलं की मॅडम, तुम्ही भांडताय मला कळतंय, तुमचं दुःखही मला कळतंय, आज पाच वर्ष झाली आणि अजून दहा वर्षही हे केस चालू शकते, आमच्याही कोर्टात चालू शकते. आमच्या कोर्टामध्ये संपल्यावर तुम्ही जर कोणी समाधानी नसेल दोन्ही पक्षकारांपैकी तर ते हायकोर्टाला जातील, त्यानंतर सुप्रीम कोर्टाला जातील. पण समजा आपण दहा वर्षानंतरही आपल्याला ही रक्कम दुप्पट होऊन जर मिळत असेल तरी तो काही न्याय नाही आहे जर आपण कॅल्क्युलेशन करायला गेलो तर. यामध्ये मॅडम स्वतः मुनेश्वर मॅडमनी तिथं सांगितलं की किती त्रास होतो कोर्टामध्ये येणं, तारखा अटेंड करणं. आणि आज आपण एक फन म्हणूनही म्हणतो की क्या कोर्ट म्हणजे काय, तारीख पे तारीख, याच्याशिवाय दुसरं काही नाही. तर ठीक आहे, आपण ओव्हरबर्डन आहोत, आपल्याकडे मॅटर्स इतके आहेत आणि असे जे केसेस आहे आम्ही कितीही आमचं डोकं लावलं तरी न्याय कुणालाही मिळणार नाही. कारण तुमचं जे दुःख आहे त्या दुःखाला दहा कोटी जरी दिल मिळाले तरी तुमचं दुःख संपणार नाही. आणि त्यामुळे जे काही नियमात बसतं, जे गणित आपण करून शक करू शकतो ते करून आपण घेणं. आज ते पैसे कुठे इन्व्हेस्ट केले तर दहा वर्षांनी कदाचित दुप्पट नाही, तिप्पटही होऊ शकतील, त्याहीपेक्षा जास्त होऊ शकतील. आणि त्यांनाही माझं म्हणणं पटलं. मॅडमनाही मी फोनवर बोलले होते त्या दिवशी, चिद्दरवार वकील साहेबांनी फोन लावून दिल्यावर त्यांनी खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आणि स्वतः लक्ष घातलं. त्यांच्या काही त्रुटी होत्या त्यांच्या ऑफिस लेवलवर, त्या त्यांना इग्नोर करून, ओव्हरकम करून आणि त्यांनी ते स्वतः लक्ष घालून आपल्या स्वतःच्या जिकरीवर त्यांनी एक अमाऊंट फायनल केली. मला त्यांचे खूप कौतुक करावंसं वाटतं. मॅडम, इन्शुरन्स जेव्हा घेतं ना एखादं जनमानसाला, मी नेहमी सांगत असते, त्याला एक असं वाटतं की इन्शुरन्स आहे म्हणजे मी खरंच खूप सेक्युअर्ड आहे. आणि जेव्हा कोर्टामध्ये येऊन इन्शुरन्सचे पैसे मिळत नाही ना, तेव्हा त्यांची जी मानसिकता असते ना ती आम्ही बघू नाही शकत. त्यामुळे मी नेहमीच सगळ्याच आपल्या पॅनलवरचे जे वकील असते ना बसतात त्यांना मी आज नाही, जेव्हापासून मी एम एस सी पी पाहत असते तेव्हा सांगत असते की तुम्ही इन्शुरन्स कंपन्यांना सांगा की ते का विकतात, इन्शुरन्स का विकतात. त्यांना जर टाईमली द्यायचं नसेल तेव्हा ते विकताना काही काही गोष्टी सांगत नाही आणि त्यानंतर मग लोक इन्शुरन्स जेव्हा विकत घेतात त्यामध्ये काही अटी शर्ती इन्क्लूड होतात, त्याची माहिती पण नसते. लोकांना वाटतं इन्शुरन्स हे म्हणजे सगळं आहे. तर या गोष्टी पण होऊ नये असं. पण आज मला खरंच माझं आज मन खूप शांत झालं.
की त्या सगळ्या बाजूला करून तुम्ही अटी शर्तीचा काही कुठे भंग होत असेल नसेल त्याला इग्नोर करून तुम्ही दोन पावलं पुढे आली आणि यामुळे इन्शुरन्स कंपनीमधला जो एक ट्रस्ट आहे तो जनमानसात वाढेल आणि शिवाय न्यायालयामध्ये पण न्याय मिळतं या बाबतीतही जो काही आहे तोही विश्वास वाढेल असं मला वाटतं. आणि या सर्वांसाठी ज्यांनी ज्यांनी साथ दिली, इन्शुरन्स पॅनलवरचे सर्व वकील, स्पेशली चिंदरवार वकील आणि घाटगे वकील ज्यांनी त्यांच्यासाठी होते, त्यांनी सर्वस्वी माझ्यावर सोडलं, माझ्यावरही विश्वास दाखवला. माझ्या भगिनी त्यांनी खूप याच्यामध्ये प्रयत्न केलेला आहे. त्या सर्वांचे मी खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
आणि मला असं वाटतंय आपल्या पुसद कोर्टाच्या इतिहासामध्ये हा सगळ्यात मोठा एम एस सी टीचा क्लेम आहे. आणि आज हे सर्व श्रेय आमच्या जजेसला जाते, कारण त्यांनी स्वतः खूप म्हणजे इन्शुरन्स कंपनीला म्हणजे त्यांना मध्यस्थी घेऊन आणि अप्लिकंट या दोन्ही पार्टीला समजावून समजावून म्हणजे तडजोड करून त्यांनी खूप मेहनत घेतली आहे आणि त्यामुळे त्याचं आज फळ मिळालं आहे. दोन्ही पण पार्टी राजी आहे. आज आम-, आज अप्लिकंटला एक लाख, एक कोटी चाळीस लाख मिळत आहे. आणि ही मला असं वाटते पुसदच्या इतिहासामध्ये पहिलीच घटना आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणात आत्तापर्यंत पुसदच्या न्यायालयात क्लेम मंजूर झालेला नाही आहे. तर याचं क्रेडिट आमच्या सर्व जजेसला जातात, सर्व स्टाफला जातात, ज्यांनी ज्यांनी मदत केली, ज्यांनी खरोखर आमचे ॲडव्होकेट घाटगे साहेबांनी क्लेम दाखल केला होता, याचं श्रेय साहेबांना पण जाते आणि सगळ्या जजेसला आणि इन्शुरन्स कंपनी आणि ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांना सर, सर, सर्व यांना याचं श्रेय जाते. आणि जे, जी पार्टी आहे त्यांनी पण कॉम्प्रोमाइज केलं आणि इन्शुरन्स कंपनी पण ते दोघांनी मिळून जे तडजोड झालेली आहे त्यांना पण श्रेय जाते. एवढं बोलून.